संजय करचे मृत्यू प्रकरणी स्थानिक नेत्यांच्या हस्तक्षेपामुळे अद्याप आरोपींना अटक केली नसल्याचा आरोप लोणारी समाजाच्या वतीने करण्यात आलेला आहे. नेमकं काय प्रकरण आहे, पाहूया सविस्तर बातमीच्या माध्यमातून. माळशिरस तालुक्यातील पिंपरी गावचे रहिवासी असलेले संजय करचे हे पंधरा जून रोजी कांदा घेऊन सांगलीकडे जात होते. यावेळी त्यांनी एका दुचाकीला कट मारल्याचा आरोप काही दुचाकीस्वारांनी केला आणि त्यांची पिकअप गाडी बनपुरी गावानजीक अडवण्यात आली. त्यांनी संजय करचे यांना अपघातात जखमी केल्याबद्दल एक लाख रुपयांची नुकसान भरपाई मागितली. मात्र संजय करचे यांनी ही नुकसान भरपाई देण्यास नकार दिला. त्यामुळे राग आलेल्या युवकांनी बनपुरी गावातील इतर युवकांना बोलावून संजय करचे यांना बेदम मारहाण केली. या मारहाणीमध्ये करचे गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर उपचार सुरू असताना ते त्यामध्ये मयत झाले. याबाबतचा गुन्हा वडूज पोलीस ठाण्यात दाखल झाला. मात्र वडूज पोलिसांनी गुन्हा घडून पाच दिवस झाले तरी एकाही संशयिताला अटक केली नाही. याबाबत आश्चर्य व्यक्त केले जाते. मान खटावच्या एका बड्या राजकीय नेत्याचा हस्तक्षेप या प्रकरणात असल्यामुळं पोलिसांनी अद्याप एकाही आरोपीला अटक केली नसल्याचं बोललं जातंय. संशयितांना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी लोणारी समाजाच्या वतीनं सोमवार दिनांक तेवीस जून रोजी वडूज तहसीलदार कार्यालय मोर्चा काढण्यात येणार आहे. या मारहाण प्रकरणात गुन्हा दाखल करताना तीनशे दोन हे कलम लावण्यास पोलिसांनी टाळाटाळ केली. मात्र माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी आक्रमक भूमिका घेतल्याने तीनशे दोन हे कलम लावण्यात आलं. परंतु अद्याप एकाही आरोपींना अटक झाली नाहीये. दहा ते पंधरा जणांनी अमानुष मारहाण केली. वडूज पोलिसांनी फिर्याद व्यवस्थित घेतली नव्हती. या पाच दिवसात तपासात कमालीची दिरंगाई केली. तपासात मुख्य आरोपीऐवजी साध्या सामान्य लोकांना अटक करून चार ते पाच लोकांना संशयित म्हणून अटक केली आणि अभय देण्याचा प्रयत्न केला. यात स्थानिक एक बलाढ्य राजकीय नेता पोलिसांवर कमालीचा दबाव आणत आहे, असा आरोप संबंधित कुटुंब आणि त्यांच्या नातेवाईकांनी व लोणारी समाजाने केलेला आहे. संजय करचे यांच्या खुनाला वाचा फुटावी, आरोपींना अटक व्हावी म्हणून महाराष्ट्रातील लोणारी समाज बांधव पूर्ण ताकदीनिशी रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहे आणि दिनांक तेवीस जून रोजी वडूज तहसीलदार कार्यालयावर लोणारी समाजाच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात येणार असल्याचं समाजातील लोकांनी सांगितलं. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार, गोंदवले.